अंबरनाथमध्ये चोरट्यांनी एका चर्चमधून पियानो ट्रम्प एम्प्लिफायर असं वादन साहित्य चोरून नेले या प्रकरणी पोलिसांनी दोन चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय अंबरनाथ पश्चिमेच्या जावसई गावात बाप्टिस्ट तेलगू चर्च आहे या चर्चमध्ये वीस जानेवारी रोजी पहाटे दोन वाजता अज्ञात चोरट्यांनी सीसीटीव्हीची तोडफोड करून वादन साहित्य चोरले पियानो ट्रम्प एम्फ्ली आणि इतर वादन साहित्य असा सुमारे साठ हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल या चोरट्याने चोरून नेला अर्धवट उघड्या दारातून प्रवेश करत चोरांनी ही संधी साधली या घटनेनंतर अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे प्रमुख ए पी आय विजय काझारी नागेश मुंडे यांच्या पथकाने या चोरट्यांना शोधून काढलं हे दोन्ही चोर सराईत असून पोलिसांनी या दोघांनाही बेड्या ठोकल्यात त्यांच्याकडून चोरीला गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी दिली आहे जावसाईगाव येथील चर्चमध्ये साधारणतः एकोणीस तारखेला दुपारी तीन वाजता ते वीस तारखेला सकाळी आठच्या दरम्यान चोरी झाली होती त्या ठिकाणी दोन ट्रमपॅड एक पियानो आणि एक अॅम्प्लिफायर आणि त्याचं काही केबल्स वगैरे असं चोरी गेलं होतं तर त्याची काल माहिती मिळाली तात्काळ त्याचा गुन्हा नोंदवला गेला आणि तात्काळ आमच्या गुन्हे शोध पथकातील ए पी आय कजारी आणि पी एस आय मुंडे यांनी आरोपीचा शोध घेऊन दोन आरोपीला अरेस्ट केलेला आहे आरोपी हे लोकल रेकॉर्डरले आरोपी असे आहेत त्यांच्याकडून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ